नैतिक जबाबदारी म्हणण्यापेक्षा शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि कुठले आता संकट आल्यानंतर त्या संकटाला आपल्याला सामोरं तर गेलंच पाहिजे. हे दिवसेंदिवस रोजचा जर विचार केला तर आपण जे शेती पिकाचे जे नुकसान झाले त्यांचे पंचनाम्याचा जर विचार केला तर ते दिवसेंदिवस क्षेत्र हे वाढतंय. काल 64-65 हजार होतं की आज 66 लाख एकर एवढं म्हणजे क्षेत्र वाढतंय. तर निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा विषय जो हवामान बदलाचा विषय, पाऊस पडतोय पण एकाच दिवशी वार्षिक सरासरी एवढा पाऊस एकाच दिवशी पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय. आपण निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू शकतो की या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. आणि शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, त्यामुळे या संकटाला सगळ्यांनी सामोरं आपल्या सगळ्यांना जावंच लागेल. आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान हे झालेले त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे. काही भागामध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही साधारणतः मे पासून मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत, आज सप्टेंबर मला वाटतं आज तारीख आजच्या तारखेपर्यंत पाऊस अजूनही मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामुळे निश्चित प्रकारे ज्याचं ज्याचं या निमित्तानं नुकसान होईल, शेती पिकाचं होईल किंवा आपण नदी शेजारी जमीन असते त्यामुळे माती पण वाहून गेली, त्या सगळ्या सकट जे नुकसान यामुळे होईल ते सगळे नुकसान भरपाई देण्याचा शासनाचा प्रयत्न राहील आणि शासन सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जाहीर करावा अशी मागणी सातत्याने होती.
आता ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये शेवटी काही निकष आहेत आणि या निकषाच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
दिवाळीपर्यंत भरपाई मिळेल अशी.
दीपावलीपर्यंत निश्चित प्रकारे दीपावलीच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांचं शेतीच्या पिकाचं नुकसान झालंय त्या सर्वांची भरपाई ही दीपावलीच्या पूर्वी दिली जाईल.